श्री स्वामी समर्थ सर्वांना. सकाळ संध्याकाळ मी देवपूजा करताना ह्या प्रार्थना करते, त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही ही प्रार्थना सकाळ संध्याकाळ श्रवण करू शकता. धन्यवाद. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा बा तुहा लपोटी. मंगलमूर्ती मोरया प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा ज्ञानत्व अरुणी बुद्धिमते आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता भूतोषवी. ओम नमो जी ओंकारा माझी पूजा स्वीकारा, मोदके उंदीर मामाला मज बुद्धी दे आम्हाला. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार काणी कुंडल मोती हान दिव्यास भाव नमस्कार. दिवा लावला तुळशीपाशी उजेड पडला विष्णुपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातली पिढा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या धन्याला घरच्या माणसांना उदंड आयुष्य लाभू दे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षो नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावास स्मरे नित्यं आयुकामार्थसिद्धये. प्रथम वक्रतुंडं च एकदन्तं द्वितीयकं तृतीय कृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदर पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तम विघ्नराजेन्द्र धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालं चन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशेन्दु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं पठे नर न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धि करो प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्र मोक्षार्थी लभते गतिं. जपेन गणपती स्तोत्र षडिर्मासे फलभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशया. अष्टम्य ब्राह्मणे भक्ष्य लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या वै सर्वा गणेशस्य प्रसादता. इति श्रीनारदपुराणे संकष्टनाशन नाम श्रीगणपतिस्तोत्र संपूर्णम्. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयंहाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्याआधी. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातडी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्ण ज्याच्या ती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या गानोगानी गेला स्वै चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन.
प्रज्ञापुरी स्थिर झाला माध्यानीच्या व्रत. रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत, स्वामी पदा दंडवत, स्वामी पदा दंडवत. शिर्डीस ज्याचे लागतील पाय टळतील पाय सर्व त्याचे. माझ्या समाधीची पायरी चढेल दुःख हे हरेल सर्व त्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून तरी मी धावेन भक्तांसाठी. नवसास माझी पावेल समाधी धरा दृढ बुद्धी माझ्या ठाई. नित्य मी जिवंत जाणा नित्य गा प्रचेतन व्हे. शरण मज आला आणि वाया गेला दाखवा दाखवा ऐसा कोणी. जो जो मज भजे जैशा जैशा भावे तैशा तैशा भावे मी त्यासी. तुमचा मी भार वाहिना सर्वता नव्हे अन्यथा वचन माझे. जाणा ते आयसाय सर्वास मागे जैसे त्यास ते ते लाभे. माझा जो झाला काय वाचा मनी तयाचा मी ऋणी सर्व काळ. साई म्हणे तोची तोच झाला धन्य झाला जो अनन्य माझ्या पायी. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम भूर्भुवस्वतस्वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वतस्वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतुगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमना ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ आठवी रे प्रचिती, न सोडती तया जय स्वामी घेती आदी. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. वंदन शारदेला. देवी शारदा तुझे गोड नाम, तुझला मी करतो प्रणाम. विद्या अभ्यासे खजान, सदा करतो तुझे चिंतन पाहू तुझे सुंदर रूप कविता रचावे तो रूप सदैव तो लेखणीत माझ्या नमवितो मस्तक चरणी तुझ्या. गाऊन तुझे गान सांगेन जगाला विसरणार नाही देवी शारदेला, देवी शारदेला, देवी शारदेला. हे लक्ष्मी माते भगवती यथाशक्ती यथामती सेवा करतो आम्ही ती मान्य करून घेई तू. आम्ही बालक यज्ञ म्हणून अपराधांची क्षमा करून झटकरी घे धावणे प्रसन्न होई आम्हा कृपा करावी आम्हावरी. तुझे वास्तव्य असं करत आहे दुःख दारिद्र्य निवारी सुखी ठेवी सर्वांना. विपुल लाभो धन संपत्ती करीन आपती आयुष्यमान संतती भाग्य आमचे उजळावे महामाई जगन्माते. शंख चक्रदासे कमलासने सुपूजिते लक्ष्मी देवे नमोस्तुते, लक्ष्मी देवे नमोस्तुते, लक्ष्मी देवे नमोस्तुते. हे स्वामी राया, तुम्ही मला सर्व काही दिलेत. माझ्या मनीच्या सर्व आकांक्षा पूर्ण केल्या आणि ज्या पूर्ण नाही झाल्या परंतु त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या झोळीत माझ्यासाठी जे योग्य तेच टाकले. माझ्यासारख्या पामराला तुम्ही तुमच्या छत्रछायेखाली घेतले आणि कधीही एकटे सोडले नाही. हे आई, असेच मार्गदर्शन करा, असेच आमच्या पाठीशी सदैव सावलीसारखे उभे राहा. आम्हा सर्वांच्या हातून नेहमी सत्कर्म करून घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे पुराण पुरुषा स्वामी समर्था, तुमचा जय जयकार असो. तुम्हीच आमचे माता पिता व ईश्वर आहात. तुम्हीच अनंत ब्रह्मांडाचे चालक मालक व तुम्ही जगद्गुरू आहात. तुम्ही सर्व साक्षात परमसुखाचे धाम आहात, कारुण्यमूर्ती आहात. हे पुण्यश्लोक गुरुवार, तुम्ही भक्त भक्त म्हणून आहात. संत सज्जनाच्या रक्षणा तुम्ही अनंत रूपे घेता. आधी मध्यांतरित अव्यय अन्य निर्गुण रूपे प्रगट झालेले आहात. हे महाप्रभू, हे कृपामूर्ती, आपण माझ्या त्रिविध तापांचे, माझ्या समस्त पापांचे निवारण करून मला या भवसागरातून सुखरूप पैलतडी न्या. आम्हाला चरणी आश्रय द्या. आपले नाम आमच्या मुखी बसो. आपण आम्हाला सज्ञान करा. आम्हाला सुख समाधान शांती द्या. आम्ही नित्य कर्तव्य तत्पर राहू. आमचा प्रपंच प्रमाद सुलभ अशी कृपा करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा आई बाबा तुम्हा सर्वांच्या चरणी रुजू करून घ्यावी हीच तुम्हा सर्वांच्या चरणी प्रार्थना. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा आई बाबा तुम्हा सर्वांच्या चरणी रुजू करून घ्यावी हीच तुम्हा सर्वांच्या चरणी माझी प्रार्थना. धन्यवाद.